इनोव्हा कारची ट्रकला धडक, एक जण किरकोळ जखमी. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर महामार्गावर अरण गावाच्या हद्दीत संत सावतामाळी मंगल कार्यालयाजवळ बेंगलोरहून मुंबईकडे जाणाऱ्या एका ट्रक क्रमांक के ए झिरो एक ए एम बासष्ट सत्तावीसला तुळजापूरहून पुण्याकडे जाणाऱ्या एका इनोव्हा कार क्रमांक एम एच चोवीस ए एफ एकोणचाळीस सव्वीसने ओव्हरटेक करताना ट्रकला उजव्या बाजूस जोरदार धडक देऊन दोन्ही वाहने सोलापूरकडे जाणाऱ्या लेनच्या बाजूला असलेल्या सोलापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला धडकून झालेल्या अपघातात ट्रक चालक स्टेअरिंगमध्ये अडकून किरकोळ जखमी झाला असून सदर जखमी व्यक्तीस वरवडे टोल प्लाझा येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर गोरखनाथ लोंढे आणि रुग्णवाहिका चालक श्री सागर फाटे यांनी वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक श्री संतोष खडके, गस्ती वाहन चालक श्री नागनाथ भालेराव, सहाय्यक श्री चैतन्य मुंजाळ, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनार साहेब, श्री मुंजळे साहेब आणि इतर वाहन चालकांच्या मदतीने ट्रकमधून बाहेर काढून टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनार साहेब आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री संतोष खडके साहेब यांनी दिलेली आहे.